ए शांत बसा, शांत बसा. ए ए बाबा, ए याला कुठनं आणले वासाड्याला? बसव गप्पनी जरा, थांबा थांबा. नमस्कार मंडळी, नमस्कार. बरं आव ना मंडळी? आता काय झाला माहिती आहे, ते चालेल ना, आमची बालवाडी आहे ना, हो नाही हो, ती आता एवढी पोरं आहेत तर त्यांना शाळेत टाकायची कुठं, म्हणून मी ठरवला की बालवाडी सुरू करायची. तात्या गावकर पण बोललं तू पुढं हो, मी पाठी आहे. पण बघता बघता तात्या गावकर कधी पुढं गेलं, मी पाठी राहिला, मला समजलाच नाही. म्हणून मी आज सेक्रेटरी आहेत आणि तो सरपंच आहे. पण मंडळी काय झाला, आम्ही सगळं ठरवलेला की 50 पोरं कशी तरी जमवायची. सरकार बोललं 50 पोरं जमली पाहिजे, त्याशिवाय तुमचा निधी येणार नाही. तर मी ठरवला, तात्या गावकर पण बोललं की ठीक आहे, आपण पोरांनी जमवूया, सगळ्यांना गावाला मिळूया आणि मिटिंग घेऊया. आम्ही मिटिंग घेतलेली, पण मिटिंगला एक सुद्धा माणूस आला नाही. पण म्हणायला लागलं की आमची सगळी पोरा इंग्लिश मिडियमला जातात. मग त्या इंग्लिश मिडियमच्या नावाने आम्ही नारळ ठेवलेला आणि म्हणालं की आम्ही काय पण करून 50 पोरं म्हणजे जमिवणार म्हणजे जमिवणार. रात्रीचा दिवस करून तात्या गावकर फोनवर सतत बोलतात, पण त्या कोणाला माहीत नाही ते कोणाशी बोलतात. तात्या गावकर बरोबर आहे ना? तर एक दिवस असा झाला की तात्या गावकर माझ्या घरी आलं आणि तात्या गावकर बोललं, अरे काय पोरा बिरा जमली नाही, पोरून मला फोन येत आहेत की आपल्याला 50 पोरं जमवायला लागतील. तर बोललं 50 पोरं आपल्याला जमवायला लागतील. तर मी त्यांना बोललं ठीक आहे तात्या गावकर, तुम्ही काय काळजी करू नका, त्याची जबाबदारी माझी, मी 50 पोरं जमवीन. तर एक दिवस असा झाला, आम्ही सगळं असं हळूहळू जाताना गाव सगळा पिंजून काढलेला, पण एक पोर भेटेल तर गाव एक पोर भेटला नाही. नंतर बघता बघता अशी पोरं पोरं 49 झाली. 49 पोरं झाल्याच्या नंतर मी तात्यांना बोललं, तात्या पण होतं, तात्या काय बोललं की तात्या 49 पोरं जमली, एक पोर फक्त बाकी आहे. आता ह्या एक पोर कुठे शोधायचा म्हणून आम्ही सगळा अख्खा गाव शोधलेला, बाहेरच्या गावात पण गेलेला, तिथं तुमचा कोणता जवळचा गाव असेल तर त्याच्या गावात पण आम्ही गेलेला आणि मला एक पोर आम्हाला कमी पडला, त्याची जबाबदारी आम्ही घेतो. पण त्या बाहेरच्या गावात पण एक पोर काय भेटला नाही. मग आम्ही आलेलो टेन्शनवर. एक मिनिट, अरे वासाड्यानो, अरे गप्पा वासा ना, अरे बोलताय नाही इथं, इकडे इकडे ये भाषण करी वासाड्या, हे असं करताय म्हणून यांना वासाड्यानं कोण कधी नेत ना. वय बसा इथं. तर काय आला, एक पाव शोधत शोधत आम्ही गेलेलो तर बाबल्याकडं. तर बाबल्या म्हणाला, बाबल्या अरे तुझा हा पोर आहे ना, तर काय शाळेत बिळेत काय पाठवायचं नाही. बाबल्या म्हणाला थांबा थांबा, माझा पोरगा मी पाठवतो. बाबल्याला लगेच बोलला, बाबल्या तू एक काम कर, त्या पोरग्याच्या शाळेचे कपडे घे आणि लगेच उद्या सकाळी 9 वाजता तू शाळेत ये. तर बाबल्या म्हणाला शाळा झाली, शाळा झाली, शाळेचं उद्या उद्घाटन नाही, तू शाळेला घेऊन ये. आणि बाबल्या दवाखान्यात घेऊन आलाय पोरग्याला. अशा रीतीनं 50 पोरं जमली. 50 पोरं मित्रांनो जमली मंडळीनो.
आणि असा आमच्या आता उद्घाटन समारंभ सुरू आहे. तर मी इथंच थांबता आणि आमच्या तात्या गावकरांना भाषण करून देता. पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण आमच्या तात्या गावकर भाषण करणार आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आमच्या चॅनलचं नाव काय? आडस कोकणकर. नक्की आमच्या चॅनलला कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ.